नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आदर्श नगरात दिवसाढवळ्या घरफोडी, अडीच लाखाचा ऐवज लंपास. जाफ्राबाद रेपाळा रस्त्यावरील नगराध्यक्षा सुरेखा लहाने यांच्या घरात भाडेकरू म्हणून राहत असलेले सेवानिवृत्त ग्रामसेवक मारुती कड यांच्या घराच्या दरवाजाची कडी तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून दीड लाख रुपये रोख आणि एक लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहे. ही घटना तारीख तेवीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास घडली. अधिक वृत्त असे की मारुती कडे पत्नीसह आरोग्य तपासणीसाठी बाहेरगावी गेलेले असताना तसेच त्यांचा मुलगा देखील घराबाहेर असताना घराला कुलूप होते. शहरात दुपारच्या वेळी जोरदार पाऊस सुरू होता. अशावेळी अज्ञात चोरट्यांनी दरवाजाची कडी कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी आणि लाकडी कपाटे उचकटून त्यातील रोख रक्कम दीड लाख रुपये आणि सोन्याचे एक लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले आहे. गेल्या तीन वर्षात त्याच घराची घरफोडी होणारी ही दुसरी घटना आहे. यापूर्वी नगराध्यक्षा सुरेखा लहाने त्या ठिकाणी राहत असताना घरफोडी होऊन दोन ते अडीच लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला होता. या घटनेची माहिती मारुती कड यांनी पोलिसांना दिली असता पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, उपनिरीक्षक सखाहरी तायडे, वसुदेव पवार, राजधर पठाडे, head constable S P Gunelwar, H G Gaikwad, Anguli मुद्राचे गणेश वाघ, श्रीराव, राजेंद्र दांडगे, उमेश टेकाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन अवलोकन केले तसेच घटनेचा पंचनामा केला. यावेळी चोरांचा तपास घेण्यासाठी श्वान पथक लिली पाचारण करण्यात आले होते.